श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, तुला जर का स्वामींवर विश्वास असेल, तुझी श्रद्धा असेल तर तुला तुझं मन हा संदेश ऐकण्यासाठी प्रवृत्त करेल, जे तुझ्या हिताचं असणार आहे, ज्यामुळं तुझ्या आयुष्यातलं संकट दूर होणार आहे. आयुष्यातल्या खऱ्या परिस्थितीची तुला आज ओळख होणार आहे. न दुर्लक्ष करता हा संदेश लक्षपूर्वक ऐक, जे तुझ्या हिताचं ठरणार आहे. ऐकून घे दहा मिनटं, भाग्यवंत ठरशील. हा विषय काही लोकांना पटणार नाही, पण ज्यांनी जग बघितलं आहे, ज्यांनी अनुभवलं आहे त्यांना नक्कीच पटेल. जुनी माणसं म्हणत असत की कुणाच्याही आत्म्याचा श्राप घेऊ नका, कुणाचं मन दुखल असं कार्य करूच नका, कुणालाही शारीरिक, मानसिक किंवा आर्थिक रूपानं प्रताडित करू नका, कुणाचीही हाय लावून घेऊ नये. त्याचे खूप वाईट परिणाम आपल्या आयुष्यात आपल्याला भोगावे लागतात. खूप कारणांनी मन दुखातो, मनातून हाय निघते, जसं की शारीरिक, मानसिक आणि आर्थिक. एखाद्याला अपमानास्पद वागणूक करणं, कुणाचं मन दुखावलं असू शकतो, कुणावर अन्याय केला गेलेला असतो, कुणाचं काही कारण नसताना खोटं बोलून सामाजिक बदनामी केलेली असते, जर कुणाचा छळ केलेला असेल, कुणाची हक्काची प्रॉपर्टी, संपत्ती त्याला फसवून हडपली असेल, कुणाला अनिती करायला बळ दिलं असेल, शारीरिक दुखापत केली असेल, विश्वासामध्ये घेऊन त्याचा गैरफायदा घेतला गेलेला असेल, ज्याने उपकार केले असतील आणि स्वार्थासाठी त्याच्याच पाठीत चाकू खुपसला असेल किंवा त्याला दगाफटका केला असेल. त्रास देण्याची ही अनेक कारणं आहेत अथवा कुठलंही दुसरं कारण आहे, पण ते नेहमी लक्षात ठेवा. या गोष्टींचा समोरच्या माणसाला खूप त्रास होत असतो, तो प्रचंड दुःखी होतो, त्याचं मनोबल कमकुवत होत असतं, यामुळं तो आत्महत्याही करू शकतो किंवा तो माणूस प्रचंड अवसादामध्येही जाऊ शकतो, आतून पूर्ण खचून जातो किंवा निराशा पण होऊ शकतो. मुद्दामून त्रास देणाऱ्या माणसाला हे कळत नसेल, परंतु ज्या माणसाला त्रास झालेला असतो त्या माणसाकडून काही चमत्कार तर होत नाहीत अथवा देव देखील शाप देत नाही अथवा काठीने मारतही नाही, परंतु त्या दुखावलेल्या माणसाकडून अतिशय तेजस्वी नकारात्मक ऊर्जा शक्ती निघते आणि समोरच्या माणसामध्ये ती शोषली जाते.
मग समोरच्या माणसाला हाय लागते, त्यालाच शाप असं म्हटलं जातं. मग ज्यानं कोणी त्रास दिलेला असतो त्याचं ते कार्य यशस्वी होत नाही आणि जरी झालं तर ते फार काळ फार काळ टिकून राहत नाही. सतत हाती अपयश येणं, घरामध्ये आजारपण येणं, इतर काही घटना सतत घडू शकतात. आपण किती खरं आहोत आणि किती खोटा खोटारडे आहोत हे फक्त आपल्याला माहिती असतं आणि आपल्या अंतर्मा आत्म्यालाच माहिती असतं. समोरच्याचं मन दुखावलं जाणं म्हणजेच पाप लागणं, त्याची परतफेड या जन्मात करावी लागते. मग तुम्ही आस्तिक आहात किंवा नास्तिक आहात, चांगल्या वाईट गोष्टींचा हिशोब व्याजासह याच जन्मात परत करावाच लागतो. वचनामध्ये नेहमीच आलं आहे की महाभारतात राजा धृतराष्ट्राचे शंभरच्या शंभरही पुत्र युद्धात मारले गेले. तेव्हा धृतराष्ट्राने भगवान श्रीकृष्णांना विचारलं की असं का व्हावं? मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये असा कोणताही मोठा पापकर्म केलेलाच नाही की ज्याच्या परिणामस्वरूप सर्वच्या सर्व पुत्रांचा मृत्यू मी आपल्या डोळ्यांसमोर बघणार आणि त्याचं दुःख सोसणं माझ्या नशिबात येणार. तेव्हा भगवान श्रीकृष्णानं राजा धृतराष्ट्राला आपलं पूर्वजन्म बघण्याची दिव्यदृष्टी दिली. राजा धृतराष्ट्राने दिव्यदृष्टीद्वारे बघितलं की साधारण पन्नास जन्मापूर्वी तो एक पारधी होता आणि पक्षी पकडण्यासाठी त्याने एका वृक्षाला आग लावली होती. आग लागताच बरेचसे पक्षी उडून गेले, मात्र आगीची झळ लागल्याने त्यातील कित्येक पक्षी आंधळे झाले. तर पक्ष्यांची शंभर एक लहान पिले उडू न शकल्याने आगीत होरपळून मृत्युमुखी पडली. धृतराष्ट्र राजाची त्यावेळची ती क्रिया होती. त्याच्या कर्माचे फळ कित्येक जन्मानंतर धृतराष्ट्र राजाचे शंभर पुत्र युद्धात मारले गेले तेव्हाच ते पूर्ण झालं. कर्म हे फळ देऊनच शांत होतं. त्यामुळं प्रत्येक चांगल्या गोष्टींचा हिशोब हा होतच असतो. हा प्रत्येकाच्या कर्माचा सिद्धांतच आहे. त्यामुळं आपण आपलं कर्म कशा पद्धतीने करत आहे किंवा कोणतं कर्म करत आहे हे आपण बारकाईनं पाहणं गरजेचं असतं. चांगलं कर्म हे नेहमी चांगलंच फळ देऊन शांत होत असतं आणि वाईट कर्म नेहमी वाईट फळ देऊनच शांत होतं. फक्त वेळ आणि काळ मागे पुढे होऊ शकतो, हाच फक्त तो कर्माचा सिद्धांत आहे. आता आपणच ठरवायचं आहे की आपलं कर्म कसं पाहिजे किंवा आपण कशा पद्धतीनं कर्म आपल्याला करायला हवं किंवा कर्मामध्ये आपण काय बदल करायला हवं. मन चांगलं ठेवलं तर शेवटी हिशोब पैशाचा नाही तर आपल्या कर्माचाच होणार आहे. आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात जे सत्य लपलेलं आहे, तुझ्या चमत्कारापासून तू माझ्या चमत्कारापासून दूर नाही. माझं म्हणणं शांतपणे आणि एकाग्रतेने ऐकणं तुझ्या फायद्याचं आहे.
मी तुझ्या मदतीला सांगून नाही तर न बोलवता धावून येईन. नकळत तुझ्यासमोर असा असा क्षण येईल की ज्याची तू आशा सोडलीस ते सर्व खरं होईल. हे सद्गुरू श्री स्वामी समर्थांचं अभिवचन आहे, याचं निरंतर स्मरण ठेव. देव कधी कुणाचं वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे. दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी यावरून परब्रह्माचं अथांग करुणा स्वरूप प्रकट होतं, जे तुला नेहमीच तुझ्या वाटेत आडवे खूप येतील, पायात पाय घालून पाडतील, त्यांना घाबरून तुझं उभं राहणं सोडू नकोस. गुरु पाहतायत तुला, नामस्मरण मात्र विसरू नकोस. जे भाग्य स्वामी कृपेने मिळाले ते तुझ्यासाठी आहे, तुझ्यासोबतच आहे मी. बाहेर कुठे शोधू नकोस. तुझ्या अंतर्मनात समाज काय म्हणेल या विचाराने काही माणसांची स्वप्न अपूर्ण राहतात, म्हणून समाज काय म्हणेल याचा विचार करत बसू नकोस. स्वतःसाठी जगायला शिक. जे हसणार आहेत ते तुम्हाला पोसणार नाहीत हे लक्षात ठेवा. तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. तू कर्म करत राहा, मी आहेच नेहमी तुझ्या पाठीशी, तुझ्या जीवनाला आकार द्यायला आणि नेहमी तुला मार्ग दाखवायला. अति आनंदी असताना आणि अति दुःखात असताना कधीच निर्णय घेऊ नकोस, कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय नाही घेऊ शकत. जी अपेक्षा केली नाहीस ते सुद्धा तुला मिळेल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला जर का स्वामींवर विश्वास असेल तर आत्ता सबस्क्राईब करून लाईक कर आणि तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो.